मोठेपणासाठी रडू नका, आपापसात भांडू नका, देवेंद्र फडणवीसांच्या काकूने सुधीर मुनगंटीवारांना खडेबोल सुनावले. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या, माजी मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काकू शोभाताई फडणवीस यांनी माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं नाव न घेता भर कार्यक्रमात कानपिचक्या दिल्याचं समोर आलंय. जोरगेवार चंद्रपूरचे आमदार असल्यामुळे त्यांच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहणं आवश्यक होतं आणि छोट्या छोट्या मानसन्मानासाठी भांडू नका, स्वतःच्या मोठेपणासाठी रडू नका अशा शब्दात शोभाताई फडणवीस यांनी खडेबोल सुनावलेत. हे मात्र हे बोलत असताना त्यांचा रोख नेमका कोणाकडे होता हे जरी त्यांनी स्पष्ट केलं नसलं तरी हे हा टोला भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. दरम्यान भाजपच्या स्थापना दिनानिमित्त चंद्रपुरात काल मुनगंटीवार समर्थक आणि चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांनी दोन स्वतंत्र कार्यक्रमांचे आयोजन केले होते आणि यात मुनगंटीवार यांनी श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालयातल्या कार्यक्रमाला हजेरी लावली, तर जोरगेवार यांनी कन्यका सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. एका शहरात भाजपचे दोन स्वतंत्र कार्यक्रम आणि एकमेकांच्या कार्यक्रमाकडे फिरवलेली पाठ लक्षात घेता चंद्रपूर भाजपमधील अंतर्गत गटबाजी प्रकर्षानं दिसून आली. अशातच पक्षातील या गटबाजीवर शोभाताई फडणवीस यांनी बोट ठेवत जाहीरपणे आपली नाराजी बोलून दाखवली आहे.
केंद्रात आहे, जेव्हा आपला पक्ष महाराष्ट्रात आहे तेव्हा या जिल्ह्यामध्ये पार्टीमध्ये भांडणं व्हावी. आज या ठिकाणी एवढा मोठा मेळावा आहे, का मोठ्या मनाने समोर येत नाही, का दुसरा मेळावा घेता? ह्याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये काय निर्माण होतं? अरे आता जिल्हा हा चंद्रपूरचा आमदार आहे, चंद्रपूरमध्ये कार्यक्रम घेणं त्याचं काम आहे. सगळ्यांनी मोठेपणा देऊन त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणं गरजेचं होतं, हे मी ओपनली सांगते. अरे लोक आपल्या पक्षात यायला तयार आहेत, लोकांची झुंबड पक्षात येण्यासाठी वाटली आहे, पण इथे जर आपली भांडणं झाली तर आपली काँग्रेस झाली असं म्हणणार नाही. म्हणून आपल्याला आपली काँग्रेस होऊ द्यायची नाहीये, आपल्याला आपला भारतीय जनता पक्ष टिकवायचा आहे. मगाशी भैयांनी सांगितलं बांगलादेशाचा धोका आहे, चीनचा धोका आहे, पाकिस्तानचा धोका आहे. अरे देशाच्या बरोबर धोके असताना इथे तुम्ही आपला छोट्याशा मान सन्मानासाठी भांडता. अरे हा मान सन्मान कोणी दिला तुम्हाला? या आमदार या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी दिला. या ठिकाणी जनतेने तुम्हाला मोठा मोठं केलेलं आहे, त्या जनतेचा सन्मान करा, त्या कार्यकर्त्याचा सन्मान करा. केवळ स्वतःच्या मोठेपणासाठी कोणीही या ठिकाणी रडू नये, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि तुम्हालाही माझं सांगणं आहे की भविष्यामध्ये मोठ्या कधी होऊ नका, पायाखाली आपले पाय जमिनीवरच ठेवा. पाय जमिनीवर जर असतील तर माणूस मोठाच होत असतो.
Bureau report, S B N Marathi, Chandrapur.